मंडळी, गेल्या काही काळात अतुल सुभाषची केस असू दे किंवा ज्योती मौर्याची केस असू दे, या सगळ्या केसमुळे सध्या खरं प्रेम नावाला तरी शिल्लक आहे का असा प्रश्न सगळे विचारायला लागलेले दिसून येतात. शिवाय सध्याची पिढी ही अतिशय प्रॅक्टिकल असून कोणतंही नातं किंवा लग्नासंबंधी ते प्रॅक्टिकलरित्याच जगताना दिसतात. या पिढीला खरं प्रेम माहितीच नाही किंवा काही मुली तर फक्त पैशावरच प्रेम करतात असे अनेक आरोप सध्या वडीलधारी मंडळी करताना दिसतात. कधी कधी आपण सगळेच जण याबद्दल सोशल मीडियावर भरभरून लिहितोय, सगळ्यांना शिव्या घालतो, पण कधी हा विचार केलाय का की सगळ्यांनीच जर एकमेकाला शिव्या घातल्या तर हे खरं प्रेम करायचं कोणी? शिवाय खरं प्रेम लांबच राहिलं. सध्याच्या काळात नवरा बायको एकमेकांशी लॉयल असतात का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अर्थातच ज्याचं उत्तर सध्या आसपास बघितलं तर आपल्याला नकारार्थीच मिळतं. पण म्हणजे या सगळ्या निराशाजनक वातावरणात सुद्धा एक असंही जोडपं आहे ज्यानं गेल्या काही काळात आपल्या सर्वांना खरं प्रेम काय असतं याची झलक दाखवली आहे. शिवाय त्या जोडप्यामुळे सध्या सोशल मीडियावर सगळेजण खरं प्रेम हे असं असतं असं म्हणून त्यांचा उदो उदो करत आहेत. मंडळी, या निराशाजनक वातावरणात सगळ्यांना खऱ्या प्रेमाची एक आनंददायी झुळूक देणारं ते कपल आहे srijana subedi आणि bibek pangeni यांचं. कित्येक वर्षांचं प्रेम, त्यानंतर लग्न आणि त्यानंतर मग सुखी संसार करत असताना अचानक बिबेक याला थर्ड स्टेज कॅन्सर असल्याचं निदान होतं आणि त्यानंतर त्याची पत्नी म्हणजेच सुबेदी ही चोवीस तास त्याची लहान मुलासारखी काळजी घेते. सगळंच अजब आहे. म्हणजे अगदी खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा त्याला सोडून न जाता त्याची सर्वतोपरी काळजी घेऊन सृजनाने सध्याच्या पिढीला दाखवून दिलंय की खरं प्रेम काय असतं. पण मंडळी, त्यांच्या या प्रेमाचा शेवट दुर्दैवी झाला असून काल बिबेक हे आपल्या सगळ्यांना सोडून गेलेत अशी बातमी आलेली आहे. सध्या सोशल मीडियावर सगळेच जण या दोघांसाठी हळहळत असून खरं प्रेम काय आहे हे श्रीजनाने दाखवून दिलंय. पण काय होती या दोघांची Lovestory हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सृजना आणि बिबेक तसं बघितलं तर कुठल्याही एका सर्वसामान्य कपल सारखं एक कपल, पण त्यांच्या असाधारण जर्नीमुळे गेल्या काही काळापासून ते सोशल मीडियावर सेन्सेशन बनले होते. या कपलबद्दल अधिक माहिती अशी की नेपाळमध्ये राहणारा बिबेक हा सृजनाचा शाळेतला सिनियर होता. दरम्यान ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि तब्बल सहा वर्षाच्या रिलेशनशिप नंतर त्या दोघांनी लग्न केलं. दरम्यान संसाराची सुंदर स्वप्न उराशी बाळगत ते दोघं आता युएस मध्ये पीएचडी करण्यासाठी शिफ्ट झाले आहेत. त्यावेळी त्यांचं आयुष्य एकदम सुंदर होतं. शिवाय आपल्या आयुष्यातले चांगले मोमेंट्स ते सोशल मीडियावर आणि विशेषतः इंस्टाग्रामच्या माध्यमातून शेअर देखील करत होते. त्यावेळी त्यांच्या त्या रील्सना मोठ्या प्रमाणात लोकांची पसंती सुद्धा मिळत होती. दरम्यान दोघांचं आयुष्य एकदम आनंदात चालू असताना एक दिवस अचानक बिबेकच्या डोक्यात कळा येऊ लागल्या. त्यावेळी ते दोघे चेकअप करण्यासाठी हॉस्पिटलला गेले. त्या हॉस्पिटलमध्ये अनेक टेस्ट करण्यात आल्या.
दुर्दैवानं एम आर आयच्या रिपोर्टनंतर त्यांच्या आयुष्यात सगळ्यात मोठा भूकंप झाला. त्याचं झालं असं की रिपोर्टमध्ये हे कळून आलं की बिबेकला तिसऱ्या स्टेजचा ब्रेन ट्यूमर झालेला आहे. हे ऐकल्यानंतर त्यावेळी अक्षरशः त्या दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली. पण यानंतर मोठ्या हिमतीनं सृजनानं काहीही झालं तरी यातून मार्ग काढायचाच असं ठरवलं आणि यानंतर बिबेकला जगवण्यासाठी तिचा संघर्ष सुरू झाला. दरम्यान कॅन्सरच्या निदानानंतर त्याच्यावर दोन मेजर शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आल्या. या दरम्यान आजारपणामुळे बिबेकचे मूड व्हेरिएशन्स पण व्हायचे. अचानक कधी तो खुश तर कधी नाराज व्हायचा. शिवाय कधी त्याची तब्येत देखील खालावायची तर कधी त्याला थोडं बरं वाटायचं. आजारी असताना कदाचित बिबेकला काही गोष्टींची किंवा परिस्थितीची जाणीव तेवढ्या प्रमाणात नसावी, पण सृजना मात्र या सगळ्या परिस्थितीला एकटी खंबीरपणे तोंड देत होती. काही करून आपल्या नवऱ्याला यातून बाहेर काढायचंच असा तिने दृढ निश्चय केलेला होता. जणू काही ती यमराज आणि तिच्या नवऱ्यामध्ये एका भिंतीसारखीच उभी होती. ती चोवीस तास फक्त आणि फक्त त्याच्यासोबतच होती. त्याला जेवण भरवण्यापासून ते अगदी पुस्तक वाचण्यापर्यंत, शिवाय इतर सगळ्या गोष्टी ती प्रेमानं करत होती. पण ज्या क्षणी त्याच्या डोक्यावरील केस काढण्याची वेळ आली तेव्हा मात्र ती पुन्हा हादरली. परिस्थितीची जाणीव ठेवून आपण डगमगलो तर याचं काय होणार हा विचार करून तिने परत मन खंबीर केलं आणि त्याचे केस काढण्यात आले त्यावेळी तिने सुद्धा आपले स्वतःचे केस कापून टाकले. या सगळ्या प्रवासाची रील्स तयार करून ती त्या दोघांच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकत होती आणि त्या रील्सला सोशल मीडियावर भरभरून प्रतिसाद मिळत होता. सध्या त्यांचे सोशल मीडियावर लाखो फॅन्स असून त्यांचा सुरुवातीपासूनचा ते कॅन्सर झाल्यानंतरचा सगळा प्रवास लोकांनी बघितलेला आहे. शिवाय त्यांच्या या सगळ्या प्रवासाचे साक्षीदार होताना अनेक लोकांना त्यांच्याकडून मोटिवेशनही मिळालेलं आहे. पण आपल्या नवऱ्याच्या कठीण परिस्थितीत तिच्यासोबत खंबीर उभं राहताना सृजनाने खरं प्रेम काय असतं हे दाखवून दिलं. शिवाय तो प्रवास सगळ्या जगाशी शेअर करून अनेक लोकांना प्रेरणाही दिली आहे. एकूणच सध्याच्या जमान्यात जिथं खरं प्रेम नावालाही दिसत नाही अशा वेळेस अतिशय खडतर परिस्थितीतही आपल्या नवऱ्याची साथ न सोडता त्याला शेवटपर्यंत जगवण्याचा प्रयत्न करणारी सृजना आज अनेकांची रोल मॉडेल ठरलेली आहे. पण दुर्दैवानं तिच्या या सगळ्या प्रयत्नांना काल अपयश आलं आणि बिबेक कॅन्सर सोबत लढताना दुर्दैवीरित्या हे जग सोडून गेला. ही न्यूज कळाल्यानंतर सोशल मीडियावर या कपल्सबद्दल भरभरून लिहिलं जात असून सोशल मीडियावर सध्या सगळेच यांच्यासाठी हळहळत आहेत. पण तुम्हाला या दोघांच्या प्रेमाचा प्रवास कसा वाटला? सध्याच्या पिढीला सृजनाने खरं प्रेम काय असतं हे दाखवून दिलं, याबद्दल तुमचं मत काय? तुमची मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.